मंडळी, बंधू, भगिनी आणि या ठिकाणी या मेळाव्यासाठी आलेले उपस्थित सर्व पत्रकार बांधव, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, खऱ्या अर्थाने आज बौद्ध समाजाच्या न्याय मागणीसाठी आपण तालुक्यातील सर्व बांधव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे ब्रीद जोपासण्याकरता जमलेला आहात. निश्चितपणे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा राखीव असल्याने बौद्ध समाजाचा आमदार होणं हा या ठिकाणी तुमचा सर्वोच्च सर्वांचा अधिकार आहे. त्याबद्दल आपण जो सर्वजण लढा लढत आहात, या लढ्यास मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही आपणास शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने आपल्या या न्याय मागणीसाठी पाठीशी या तालुक्यातील मोठा भाऊ म्हणून मराठा समाज निश्चितपणे आपल्या बरोबर आहे. मराठा क्रांती मोर्चाची स्थापना सुद्धा अशाच काही मुद्द्यांवरती झालेली असून मराठा योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे हे यासाठीच लढत आहेत. मागच्या काही दिवसामध्ये आंतरवाली सराटी या ठिकाणी मेळावा घेऊन आगामी निवडणुकीच्या दृष्टीने काही निर्णय घ्यायचा होता, परंतु तो निर्णय काही दिवस पुढे ढकललेला आहे. ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये गरजवंत मराठ्यांचा लढा आज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी लढला आणि त्या दृष्टीने निवडणुकीमध्ये सुद्धा ही ताकद दाखवून द्यायची आहे. आणि फलटण कोरेगाव मतदारसंघ हा राखीव असल्याने या ठिकाणी जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय निश्चितच बौद्ध समाजाच्या पाठीशी मराठा समाजाचा असेल, या ठिकाणी मी आपणास ग्वाही देतो. बौद्ध समाजाची भूमिका मराठा समाजामध्ये मांडून योग्य निर्णयासाठी आग्रह धरू असं या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मी आपणास आश्वासित करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद पंकज पवार सर. आपण सर्वांना माहितीच आहे की शिवशक्ती आणि भीमशक्ती जर एकत्र आले तर या राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये क्रांतीचं पर्व येईल आणि अशीच शिवशक्ती आपल्याबरोबर आज आहे. पाठिंबा आपल्याला बौद्ध समाजाचा आमदार दिलेला आहे. तर पुन्हा एकदा समस्त बौद्ध समाजाच्या वतीने मी मराठा समाजाचा आभार व्यक्त करतो आणि यानंतर या मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. सहकाऱ्यांनो, गेली 40 दिवस या संविधान समर्थन समितीतील जे सदस्य आहेत, ज्यांनी 88 गावांचा दौरा केला, त्यातील एक प्रमुख व्यक्तिमत्व आणि या फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक आदरणीय सचिन आयवळे सर आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना जय भीम. कार्यक्रम आता संपतच आलेला आहे, त्याच्यामुळं कुणीही चुळबुळ न करता काही शेवटचे क्षणच राहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपला गायनाचा कार्यक्रम आहे. त्याच्या अगोदर बराच वेळ झाला आपण एकत्र बसलाय, त्याच्यामुळं एक दोन तीन गोष्टी घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. खऱ्या अर्थानं मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक जागृती निर्माण केली आणि त्या जागृतीचं फलित म्हणूनच आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं अनेक मान्यवर बोलले, पण ज्या ऐतिहासिक घटनेसाठी आपण उपस्थित आहे ती ऐतिहासिक घटना म्हणजे मित्रांनो, मला एक सांगतो की या ऐतिहासिक मेळाव्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. त्याच्यामुळे लोकसंख्या अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपली आहे. आपली मागणी ही तशीच आहे, पण ही मागणी करत असताना आपण कुठल्याही समाजाला दुखवत नाही. आणि आंबेडकर चळवळीची एक स्टेजवरच्या सर्व मान्यवरांना सांगतो, आंबेडकर चळवळीची एकच मागणी आहे, ज्या पद्धतीनं अनुसूचित जातीमध्ये लोकसंख्या आहे त्याच पद्धतीनं प्रत्येक समाजातील लोकांना संधी मिळाली पाहिजे, ही आंबेडकर चळवळीची मागणी आहे. फक्त बौद्ध समाज नाही, याच्यानंतर मातंग समाज आहे, चर्मकार समाज आहे, या सर्वांना लोकसंख्येच्या मानामध्ये या मतदारसंघामध्ये मागणी आणि त्यांना हक्क दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि ही चळवळीची मागणी आहे. खऱ्या अर्थानं ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्यावेळेस समानतेची वागणूक दिलेली आहे आणि या समानतेच्या वागणुकीमध्येच आम्ही कुठल्याही समाजाला अन्याय करणार नाही. ज्या त्या पद्धतीनं ज्या त्या समाजाला राजकीय दृष्ट्या त्या त्या पद्धतीनं त्यांची लोकांची मागणी पूर्ण करावी, पण लोकसंख्येच्या मानानं. आणि त्यामध्ये बौद्ध समाज सगळ्यात पहिला बसतोय. त्याच्यामुळं बौद्ध समाजाची मागणी यावर्षी आहे की यावेळेस बौद्ध समाजाचा आमदार करायचा आहे. मगाशी सनी काकड्यांनी सांगितलं की शैक्षणिक दृष्ट्या आपण किती सक्षम आहोत, त्याची उत्तम उदाहरण आता इथंच आहे. अनेक वकील सरकारी बसलेले आहेत, अनेक जे वकील आहेत, डॉक्टर्स आहेत, स्टेजवर प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, मग अजून काय पाहिजे? त्याच पद्धतीनं राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या समाजाचा नगरसेवक आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, सरपंच आहे आणि हे प्रत्येक गावातील व्यक्तीने केलेलं आहे. पण आता सर्वांची जबाबदारी आलेली आहे की आपण तर आपल्या सर्व समाज बांधवांना त्या त्या पदावर ठेवलेला आहे, पण आता तालुक्याची एकच भूमिका आहे की आता बौद्ध समाजाचा आमदार करायचा आहे आणि त्यासाठी आपण मतदान करायचं आहे. तसं पाहिलं तर अनेक मान्यवर बोलले की या समाजासाठी अनेकांना कष्ट केलेले आहेत. खरंच दिवस रात्र इथे जे सर्व स्टेजवर मंडळी आहेत त्या सर्वांना अतिशय कष्ट केलेलं आहे. जे ज्येष्ठ आहेत, ज्यांना बीपी साठी कष्ट घेत होतं आणि त्याचं फलित आपण सर्वजण आहात, त्याचं फलित आपण सर्वजण आहात. त्याच्यामुळं या सर्व गोष्टी करत असतानाच या ठिकाणी स्टेजवर बसलेल्या सगळे मान्यवर, सगळे सर्व धर्मातील लोकांना माझी एकच विनंती आहे की ज्या वेळेस आम्ही यांना विनंती केली की तुम्ही या मेळाव्यासाठी या, त्यावेळेस त्यांनी मेळाव्यासाठी येण्याचं आश्वासन दिलंच, पण याचबरोबर मेळाव्याला वस्तू स्वरूपामध्ये अनेक समाजाने मदतही केलेली आहे. त्याच्यासाठी एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. फक्त इथे आलेच नाही तर या मेळाव्यासाठी अनेक इतर समाजातील लोकांनाही यासाठी मदत केलेली आहे वस्तूच्या स्वरूपामध्ये. यामध्ये सगळ्यात शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो की आपला बौद्ध आमदार हा आपली मागणी आहे, पण त्या बौद्ध आमदाराचं सगळ्यात महत्वाचं काम काय असेल तर त्या सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित.
घेऊन सर्व जाती धर्मावर होणाऱ्या अन्यायाला विधानसभेमध्ये वाचा फोडण्याचं काम कोण करणार असेल तर तो बौद्ध आमदार करणार आहे. त्याच्यामुळं मी स्टेजवरच्या सर्व जाती धर्मातील लोकांना सांगतो की बौद्ध आमदार जरी निवडून आला तरी सर्व धर्माला एकत्रित घेऊन सर्वांना विश्वास आमच्याकडून किंवा आमच्या नेत्याकडून किंवा इतर सर्व नेत्याकडून मिळणार आहे. त्याच्यामुळं बौद्ध समाजातील आमदार हा सर्व समाजातील लोकांची कामं करेल एवढीच मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जाती धर्मातील मी मित्रांना सांगतो की याच्या पुढे आमचा लढा आहे आणि या लढ्याच्या पाठीमागे आपण सर्वजण आता ज्या पद्धतीने उभं राहिलाय त्या पद्धतीनेच उभं राहाल एवढीच आशा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सचिन सर. आणि काही क्षण या महामेळाव्याचा बाकी असताना या महामेळाव्यानंतर या ठिकाणी याच मंचकावर शाहीर शीतलताई साठे आणि सचिन माळे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. हे दाम्पत्य या स्टेजवर उपस्थित आहे, तर दोन टाळ्यांनी या दाम्पत्याचं आपण स्वागत करायचं आहे. आणि यानंतर प्रमुख मार्गदर्शक म्हणून आज या मेळाव्याला संबोधित करणार आहे त्या फलटण तालुक्यामध्ये गेले 35 वर्ष ज्यांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून, पत्रकाराच्या माध्यमातून समाजाला ज्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि समाजशास्त्रामध्ये गेले 35 वर्ष आणि न्यायभूमिकेतून जे काम करतायत, केवळ बौद्ध समाजाने नव्हे तर या संपूर्ण तालुक्यातील तळागाळातील प्रत्येक घटकाला ज्यांनी या वृत्तपत्रातून आपल्या लेखणी या फलटणमधील ज्येष्ठ पत्रकार आदरणीय प्राध्यापक रमेश राव सर.
आज ऐतिहासिक सोहळ्याला बौद्ध महामेळावा हा ऐतिहासिक सोहळा आहे, लक्षात ठेवा. या ऐतिहासिक सोहळ्याला फलटण तालुका, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून या मेळाव्यासाठी, महामेळाव्यासाठी जे उपस्थित राहिलेले आहेत त्यांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. स्टेजवरील मला फारसा वेळ नाही, 2 ते 2.5 मिनिटं मला दिलेले आहेत, लक्षात घ्या. 2-2.5 मिनिटात मी काही मांडू शकत नाही. फक्त मी एकच सांगतो की पाठिंबा बौद्ध आमदाराला देणारी जी मंडळी आहे ही मंडळी इथे बसलेली आहे.
त्याला मी फक्त एकच विनंती करतो, जो तुम्ही शब्द दिलेला आहे तो शब्द तुम्ही पाळाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण काय, काही गोष्टी मला परखडपणे मांडाव्या लागतात. गेली 35 वर्ष मी मीडियामध्ये काम करतो. मला अनेक जणांचा अनुभव आहे, अनेक अनेक जणांचं कार्यपद्धती सुद्धा माहिती आहे. 35 वर्ष मीडियामध्ये काम करत असताना मी राजकारण लिहिलंय, केलं नाही. राजकारण लिहितोय, आजही लिहितोय आणि त्यामुळं मला राजकारण अत्यंत चांगल्या पद्धतीचं माहिती आहे. या ठिकाणी खरं बघायला गेलं की एवढ्या जणांनी मिळावा, एवढ्या जणांनी पाठिंबा दिल्यानंतर आपला विजय निश्चित, बरोबर का? बघा, काही माझ्यासमोर ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. आमचे विजयराव येवले आहे, दत्ता आयवळे सर आहे, डॉक्टर प्राध्यापक कांबळे सर आहे, मधुकर काकडे ज्यांनी पॅन्थरच्या माध्यमातून या फलटण शहरामध्ये अनेक वर्ष काम केलं, आजही माणसं काम करतात. संजय निकालजे आहे, मुन्ना शेख आहे. ही जी मंडळी आहे या मंडळीने तालुक्याला दिशा देण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये केलं, चांगल्या पद्धतीचं काम केलं त्यांनी. आज ती जरी ज्येष्ठ असली, वृद्ध असली तरी त्यांना सोडून त्यांना विसरून चालणार नाही. लक्षात घ्या, या तालुक्याची घडी बसवण्याचं जर काम कुणी केलं असेल या पॅन्थरने केले. पॅन्थरने. आता पॅन्थर कोण, कसं, काय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याबद्दल मी पुन्हा त्याला पॅन्थर काय आहे हे सांगण्याची गरज नाही. या मंचावरती जे बसलेले आहेत सगळे माझे मित्र आहेत, सगळे सगळ्यांनी आपल्याला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आता अडचण आहे का तुम्हाला? बौद्ध बांधवांना मी विचारतो, तुम्हाला आता अडचण आहे का? नाही. आमदार व्हायला पाहिजे. लक्षात घ्या, तुमची जबाबदारी फार मोठी. ऐन वेळेला आपण काय करतो ते आता काही हे स्टेजवर बोलण्यासाठी बाब नाही. फुटू नका, एक संघ राहा, फुटू नका, एक संघ राहा. कारण गंमत अशी आहे की गेल्या अनेक वर्षामध्ये झालेली जी राजकारण आहे ती राजकारण सगळी फुटीची होती, त्याचा साक्षीदार मी आहे, मला माहिती आहे. तुम्ही जर प्रत्येक इलेक्शनला फुटला तर आपली केलेली जी घोषणा आहे, आपण केलेली जी संकल्पना आहे, त्या संकल्पनेला मूठ माती दिल्याशिवाय फुटणार नाही. गंमत अशी आहे, ते होणं गरजेचं आहे. उमेदवार कोण आहे, काय आहे, कुणी असू दे, परंतु तुम्ही आम्ही एक राहिलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, एक संघ राहा, प्रगती करा, एकामेकाचे पाय ओढू नका, खांद्याला खांदा लावून हात काम करा. ह्या सगळ्या शिकवणी, सगळं मार्गदर्शन बाबासाहेबांनी केलं. मग हे वाचलंय आपण, ते कृतीमध्ये आणलं पाहिजे. हे कृतीमध्ये आपण आणलंय का नाही? स्वतःची स्वतः प्रश्न विचारा. आणि म्हणून आम्ही उमेदवारी मागितली, आम्ही भांडण करत केलेलं नाही, लक्षात घ्या. आम्ही एकामेकामध्ये भांडू शकत नाही, भांडण करत नाही. उमेदवारी मागितलेली आहे, मागणी केलेली आहे तुमच्याबरोबर. आता अनेकांचे शुभ संदेश संदेश तुम्ही ऐकले. त्यांनी साधी गोष्ट आहे, ही भारतीय लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी दिलेले संविधान आहे आणि आम्ही केलेली तर ह्याचं सुद्धा मोठं दुःख आहे, लक्षात घ्या. आज कोणी काही म्हणू, पण आमचं म्हणणं असं आहे की शेवटची टर्म आहे, शेवटची 5 वर्ष आहे, लक्षात घ्या. आणि शेवटच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला हा निर्णय द्यावा लागणार, निर्णय द्यावा लागणार आहे, निर्णय द्यावा लागणार लागणार आहे. सकारात्मक तुम्हाला भूमिका घ्यावी लागणार आहे, अन्यथा मेळाव्यानंतर आमची भूमिका वेगळी असणार आहे, लक्षात घ्या. आम्ही गेली 88 दिवस फिरतो. डोकं तुमचा जो मेंदू आहे ते आपल्या डोक्यात ठेवा, व्यवस्थित ठेवा. आता इथून पुढे गलत करू नका, इथून पुढे गलत करू नका. तुम्हाला अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवतील, तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची अभिलाषा दाखवतील. ह्या गलतीला आणि ह्या अभिलाषेला तुम्ही भी घालू नका, घाबरू नका. रात्रीच एक, मी नाव नाही सांगत त्याचं, पण एक किस्सा सांगतो तुम्हाला. आम्ही वारंवार भाषण करतो.